Mumbai Goa महामार्गासाठी आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी देखील सुरूच. आमदार भरत गोगावले यांनी मुख्यमंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉल करून केलेली मध्यस्थी अपयशी. mumbai गोवा महामार्गाची दुरावस्था आणि रखडलेले बांधकाम याच्या विरोधात जनआक्रोश समितीचे mangaon येथे सुरू असलेले आमरण आंदोलन दुसऱ्या दिवशी देखील सुरू आहे. आंदोलकांनी आंदोलन मागे घ्यावे यासाठी mahadचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनाच्या ठिकाणाहून मुख्यमंत्र्यांना व्हिडिओ कॉल केला. आंदोलनकर्त्यांचे बोलणे मुख्यमंत्र्यांशी करून दिले, पण गोगावले यांचा हा प्रयत्न अपयशी ठरला असून आंदोलनकर्ते उपोषणाच्या मुद्द्यावर ठाम आहेत. आता या प्रकरणी 19 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री, संबंधित विभागाचे अधिकारी यांच्या बैठकीत समाधानकारक उत्तर मिळाले नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होणार असल्याचा इशारा जनआक्रोश समितीच्या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
बरंच आहे. तर माझं म्हणणं आहे की आमची नम्रतेने विनंती आहे, आपण यावं एक दिवस काढून. तसं आता ते बोलतायत, साबळे दादांचे भाऊ आहेत, ते बोलतात आम्ही लाडके भाऊ जर जगलो नाही तर आमच्या बहिणींचं काय करायचं साहेब.
तर मुद्दा जनआक्रोश समितीचे जे काय मंडळी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना धन्यवाद देतो की कोकणातल्या या mumbai गोवा हवेसाठी जे त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे, वस्तुस्थिती त्यांची पण खरी आहे चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही आहे, कारण गेली 13 वर्ष हा रस्ता रखडलेला आहे आणि एवढे प्रचंड आता खड्डे पडलेले आहेत. खड्डे बुजवायचं काम शासन करणार आहे तो भाग वेगळा आहे, परंतु जे अपघात होतात किंवा जे आपण ऍक्सिडेंट पाहिलेत, किती लोकांचे मृत्यू पडलेत, मृत्युमुखी पडलेत, किती जायबंदी झालेले आहेत, आणि म्हणून करता या जनआक्रोश समितीने आज हे आंदोलन उपजलेलं, कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्यासाठी भेट घेऊन त्यांना समजावून सांगितलं, मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉल करून दिला आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि 19 तारखेला 4 वाजता वर्षा बंगल्यावर त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही जाणार आहोत. त्यामुळे 19 तारखेला आम्ही त्याचा फैसला करणार आहोत आणि ह्या मंडळींना आम्ही घेऊन जातोय तिथं. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच अडचण आहे की जनआक्रोश समितीलाच आहे आणि आम्हाला नाही, अशातला भाग नाही आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की हा रस्ता जो काय टाइम बॉम्ब देतात त्यामुळे तो थोडासा वाढत चाललेला आहे, तो लवकर व्हावा हीच माझी विनंती आहे. आणि परवा मुख्यमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील किंवा अनेक काय पालकमंत्री असतील, इतर काय मंत्री असतील आणि अधिकारी वर्ग यांच्याकडनं आम्ही त्या दिवशी दूध का दूध पाणी का पाणी करून देतो.